तरी सुद्धा 99% महाराष्ट्र दिवाळीला साबण कुठला आणतो? माझ्या सहित. कोणा म्हणतात तुझ्या घरी दिसलं होतं होतं आहेच रे, मान्यच करतात सगळी. का बरं? जाहिरात, ऍडव्हर्टाइजमेंट, यालाच कल्पना म्हणायचं. 2 महिने आधीपासून जाहिरात असते, उठा उठा दिवाळी आली, मोती सणाची वेळ झाली. दिवाळी आताची आहे. कधी विचारा ना.
Hey guys, welcome to my new vlog. तर दत्त म्हणजे दत्त महाराजांचा आता दत्त जयंती आलेली आहे म्हणून दत्त जयंतीच्या आदल्या 2 दिवस आधी सप्ताह ठेवलेला आहे ग्रामविकास मंडळांनी. तर आता हरिपाठ सुरू आहे. आवाज येतच असेल तुम्हाला, आवाज लय वाढवलाय. तर आता सप्त्यासाठी जाणार आहे मी. तर आता हरिपाठ सुरू आहे, तर हरिपाठाला जातो आणि मग हरिपाठाला गेल्यावरती मग तुम्हाला दाखवतो. मंदिर पण खूप भारी सजवलंय, रांगोळी पण भारी काढलेली आहे. तर तुम्ही बघा, आवाज खूप येतोय, मानून घ्या आवाजचा. तर ठीक आहे, तर चलो. सो गाईज, बघू साई आहे का घरी, नाही तर साईलाच घेऊन जातो. साई कराटे क्लासला गेलाय का काय काय माहिती, बघावं लागेल. चलो, साई आलेला आहे, चल मंदिरात जाऊन येऊ, चल पाया पडून येऊ.
कुठं का? मम्मी पाय पडून येतो.
ही बघा कशी खादड तिथे, खादडे टमाटर खाती बघा.
बघा, तारक मेहता बघ, दाखव.
दीदी स्नॅप टाकायचंच राहिला, टाईट झाली असत्या.
कशासाठी
तारक मेहता दाखव.
बघा गाईज, ही तारक मेहता प्रेमी आहे. किती
आणि मी टोमॅटो खाते तारक मेहता.
आणि मी पण.
तू पण, मी नाही बाबा.
I just love Tarak Mehta का उलटा चष्मा. माझा जीव आहे तारक मेहता का उलटा चष्मा.
हा, बाद झालं, चले. सो आता साई पण येणार आहे, तर साई मी चाललेलो आहे मंदिरात.
आज आमच्या गावात येणारे the famous कीर्तनकार shivlila_tai_patil, जी की झी टॉकीज फेम वरती आली होती आणि we are so much excited. We have some butterflies in our stomach to see her in the first time in our life. So excited, Rudra?
हा.
We are so excited. तुम्हाला आम्ही दाखवणारच नक्की shivlila_tai_patil कशा कीर्तनकार आहेत, एवढ्या मोठ्या कीर्तनकार आहेत. तुम्ही बघत राहा.
चलो.
चल, चाललेलो आहे आम्ही.
We will go to कीर्तन.
भारी सजवलंय बघा, मंदिर कसलं भारी सजवलंय. प्रतिम ही ताजी फुलं आहे रे बघा. उजवी घालू.
मला करतो ओके.
नाच. ए थांब, उलट नको, उलट नको.
हरिपाठ संपलेला आहे आता. तर बघा रांगोळी दाखव, रांगोळी इथनं आपण परत आल्यावरती रांगोळी दाखवू. गाईस बघा कसली भारी रांगोळी आहे, तुम्हाला मी नंतर दाखवतो. चला आता जाऊ घरी. सो गाईस छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती बघा कसली भारी बसवली आहे. बघा गाईस खूप भारी सजवलेलं आहे किनेगाव इज.
हे गाईस, तर तुम्ही बघू शकता बॅनर.
बघा सो गाईस shivlila_tai_patil येणार आहे, मग पुरुषोत्तम महाराज पाटील येणार आहे, मग संतोष महाराज काळोखे देहूकर.
पानची पोरं.
कंबरड गेलं ह्याच. अरे बरं का तुम्ही? हा गाईस आलेलो आहे घरी आता. तर आता घरी शाया दीदी आणि पण दीदी आलेली आहे. तर बघू त्यांच्या चपला इथे आहे. बघू एवढी एवढीशा चपला आहे, लगेच कळल की त्या कोण दीदी त्या आहे. हा एवढी एवढीशा वाटतच किती मग मांजर
बघा बघा माझी मांजर लई आगाव आहे.
जागा मग जागा मागा हिला बघा कशी बघत आहे वाकड्या नजरेने. जागा मागा आणि हिला बघा,
हिला बघा बघा नका मारती मला लई घाम आता भिजली.
पण हिला जागा मागाच नाही.
साई किती भेटते बघा.
साई एवढं घाबरतो तू मांजरीला?
मी नाव सांगत श्रवण दादाला.
अय साई तू एवढा घाबरतो मांजरीला? हा का
सांगू का नाही तुझ्या श्रवण दादा?
दादाला.
ए श्रवण दादा.
पैशा दीदीने बघा काय दिलंय, बॉबी दिलीत. बॉबी त्यांचं बॉबीचं आहे ना म्हणून त्यांनी बॉबी दिली. शुभ्रा दीदी आली बघा शाया दीदी. शाया दीदीला आमिर आहे. हा बघा शाया दीदीच्या बॉबी.
मी नाही आम्ही तर आम्ही रे चालू पटकन.
कोण आमिर आहे?
तू तू आम्ही गाईस, एवढं मोठं घर आहे त्यांचं.
मी मी कायच आमिर.
बघा गाईस, हे घर बघा, इथं सुरुवात आहे, जिना बघा.
हा हा
तुम्हाला एवढं मोठं टेरेस
हा ना. मंदिरात आणि रांगोळी बघा किती छान काढली दीदीने आणि त्यांनी. तर बघा शिवदत्त मंदिर दाखवतो दाखवतो थांब दाखवतो. तर बघा हे मंदिर झालं आहे. आणि बघा हा आरुष आहे, नवीन फ्रेंड आता. तर बघा जात आहे ना, ओम रॅम्प वॉक करणार आहे. हा ओम, थांब थांबा थांबा. हा, 1 2 3 स्टार्ट. ये. हाय, हाय.
पण विनंती माझी एवढीच आहे, प्रश्नाचं उत्तर तरी द्या. मी काही तुम्हाला शास्त्रवेदाच्या रुचा नाही विचारलेलं आहे, साधं विचारलंय. पोटच्या पोरीचं भाषण चुकलं तरी टाळ्या वाजवता हो की नाही? व्यवहारिक प्रश्न आहे. हो, ज्या दिवशी पोटच्या पोरीत आणि व्यासपीठावरल्या पोरीत फरक वाटणार नाही ना, त्या दिवशी कीर्तन नाही कळलं तरी पांडुरंग तुमच्या दारात नांदेल हा विश्वास मी तुम्हाला देते. वाटू द्या ना, माझी रक्ताची बहीण करतीये, माझी पोटची पोरगी करतीये, अशा भावनेनं कीर्तन ऐक. तरी सुद्धा 99% महाराष्ट्र दिवाळीला साबण कुठला आणतो? माझ्या सहित. कोणा म्हणतात तुझ्या घरी दिसलं होतं होतं आहेच रे, मान्यच करतात सगळी. का बरं? जाहिरात, ऍडव्हर्टाइजमेंट, यालाच कल्पना म्हणायचं. 2 महिने आधीपासून जाहिरात असते, उठा उठा दिवाळी आली, मोती सणाची वेळ झाली. दिवाळी आताची आहे.
कीर्तन संपलेला आहे आणि आता जेवणार आहे साई.
झाला त्यांचं या ठिकाणी.